मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आज पुणे दौऱ्यावर. आज अधिकृतपणे लॉन्च सोहळा. मंत्री मुरलीधर मोहोळांसह इतर नेतेही राहणार उपस्थित. आज दुपारी भाजपच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक. अमित शहा, राजनाथ सिंग, जे पी नड्डांच्या उपस्थितीत होणार बैठक. बैठकीच्या समारोपावेळी पंतप्रधान मोदी उपस्थित राहण्याची शक्यता. रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर नाशिक आणि संभाजीनगरमध्ये दंगल. दंगलीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री दादा भुसेंची थोड्याच वेळात बैठक. भुसेंचं नागरिकांना शांततेचं आवाहन. कालच्या तणावानंतर शिर्डी, नाशिकमध्ये आता शांतता. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं वातावरण नियंत्रणात. रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल. रामगिरी महाराजांच्या घराबाहेर सुरक्षा वाढवली. रामगिरींच्या नाशिकमधील घराबाहेर पोलिसांचा फौजफाटा तैनात. अनुचित प्रकार टाळण्यासाठी वाढवली सुरक्षा. वादग्रस्त विधान करणारे भाजपचे चमकोगिरी संत, तेढ निर्माण करणाऱ्याला समर्थन नाही. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा राज्य सरकारवर हल्लाबोल. पुणे मेट्रोच्या एक्सटेन्शनसाठी केंद्राकडनं दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर, तर ठाण्यातल्या मेट्रोसाठी बारा हजार कोटींची तरतूद. मोदी कॅबिनेटचे दोन मोठे निर्णय. दादर रेल्वे स्थानकावर सापडलेल्या मृतदेह प्रकरणात मोठा ट्विस्ट. मुकबधीर हत्या प्रकरणी बेल्जियममध्ये राहणाऱ्या व्यक्तीला नोटीस. बेल्जियमच्या रहिवाशांचा हत्येत सहभाग असल्याची माहिती. नवी मुंबईत इनॉर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याची अफवा. सात वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्ब ठेवल्याचा मेल. घटनास्थळी फायर ब्रिगेड, पोलीस फोर्स दाखल. कुस्तीपटू विनेश फोगाट भारतात दाखल. दिल्ली विमानतळावर विनेशचं जंगी स्वागत. विनेश फोगाटला अश्रू अनावर.